शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतामध्ये एकापाठी एक डब्ल्यू डी येत आहेत आणि या डब्ल्यू डींचा प्रभाव हा उत्तरेकडील काही राज्यांमध्ये बर्फवृष्टी करतोय आणि त्यामुळे उत्तर भारताकडून येणारी शीतलहर ही शीतलहर भारताच्या मध्यभागावर आणि महाराष्ट्रात थंडीची लाट निर्माण करते आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये थंडीचं प्रमाण आपल्याला वाढलेलं दिसतंय. त्याच वेळेस आपल्याला हेही दिसतंय की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला या ठिकाणी मोठी पावसाळी परिस्थिती आहे, परंतु ही समुद्राच्या अंतर्गत भागात असल्यामुळे याचा भारतीय हवामानावर फार परिणाम होत नाही. आपण मिनिमम टेम्परेचरचा जेव्हा दहा दिवसाचा अंदाज बघतो तेव्हा बारा तारखेला आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोकण वगळता थंडीची लाट कायम आहे. तीच बाब आपण बघतो तेरा तारखेलाही थंडीची लाट तशी कायम आहे, मात्र थोडं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. जवळपास थंडीची लाट चौदा, पंधरा, सोळा तारखेपर्यंत कायम आहे. सतरा तारखेपासून थंडीचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस तारखेला महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण कमी झालेलं असेल. जी एफ एस मॉडेलच्या एकूणच हवामानविषयक अंदाजामध्ये केवळ श्रीलंकेच्या आजूबाजूने पावसाळी वातावरण आहे, उत्तर त्यानंतर अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान वातावरण आहे आणि पुढे पुढे थोडं उत्तर भारतामध्ये येऊ घातलेले डब्ल्यू डी हे महत्त्वाचे आहेत. आपण बघतो साधारण सतरा तारखेला का थंडी प्रमाण कमी होणार आहे, तर त्याचं कारण थोडं ढगाळ परिस्थिती, पावसाचं वातावरण तामिळनाडूमध्ये आणि उत्तर भारतात नव्याने डब्ल्यू डी सक्रिय होणार आहे. जवळपास आपण गोव्यापर्यंत ढगाळ परिस्थिती बघतो अठरा तारखेला आणि ही थंडीवर परिणाम करते. उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब ही परिस्थिती राहणार आहे. एक प्रभावी डब्ल्यू डी वीस तारखेला आपल्याला उत्तर भारताच्या दिशेने सरकताना दिसतोय आणि आता एकापाठी एक अतिशय प्रभावी डब्ल्यू डी येतील आणि ते जवळपास मैदानी भागापर्यंत प्रभाव टाकायला सुरुवात करणार आहे. त्यामुळं एकवीस तारखेचा डब्ल्यू डी हा जवळपास दिल्ली, पंजाब, हिमाचल प्रदेश, थोडं उत्तरेकडील राजस्थानच्या काही भागामध्ये, गारपीट करू शकतो आणि अतिउत्तरेला बर्फवृष्टी करू शकतो अशी परिस्थिती आहे. अठरा डिसेंबरपर्यंत बंगालच्या उपसागरात एक सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे. मात्र पुढे साधारण अठरा ते पंचवीस या दरम्यान मात्र दक्षिण भारतातील पावसाळी प्रभाव हा कमी होणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी वाढू शकतात. आता आपण धावता अंदाज E C M W F मॉडेलचा अगोदर बघूयात. यामध्ये आपल्याला उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सक्रिय होतील. दक्षिण बंगालच्या उपसागरात एखादं हलकं क्षेत्र तयार होऊ शकतं. अरबी समुद्रात तयार झालेली ढगाळ परिस्थिती आणि उत्तर भारतातील डब्ल्यू डी यांच्यामध्ये जर कनेक्शन तयार झालं किंवा ट्रफ लाईन तयार झाली तर मात्र काही भागात, मैदानी भागात देखील पाऊस निर्माण होऊ शकतो. वातावरणात विशेष बदल नाही. E C M W F मॉडेलने केवळ दक्षिण बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र दाखवलंय. थोडं अरबी समुद्राच्या दक्षिणेला देखील हलकं कमी दाबाचं क्षेत्र आहे. उत्तर भारतात एकापाठी एक ताकदवर अशा प्रकारचे डब्ल्यू डी आता येऊ शकतात आणि साधारण पंधरा डिसेंबर ते पंधरा जानेवारी हा मुख्य थंडीचा कालावधी आहे. यामध्ये थंडी चढउतार होतील, परंतु त्यामुळे थंडी ही अपेक्षित आहे. जे एफ एस मॉडेलमध्ये सुद्धा विशेष बदल नाही. तशाच पद्धतीचं जे E C M W F मॉडेलने अंदाज दिला आहे तोच अंदाज जवळपास जे एफ एस मॉडेलचा आहे. ए I F S मॉडेलने देखील तोच अंदाज दिला आहे. आणि आता हे बघणं आवश्यक आहे की उत्तर भारतात येणारे डब्ल्यू डी हे काही प्रमाणात, कारण आता पावसाचं क्षेत्र जे निर्माण होणार आहे ते डब्ल्यू डीमुळे होणार आहे. कारण दक्षिण भारतातील कमी दाब हे आता भारतीय भूभागावर येण्याची शक्यता फार कमी आहे. मात्र डब्ल्यू डी जर प्रभावी झाले तर मात्र पावसाळी वातावरण, गारपिटीचं वातावरण तयार होत असतं. त्या दृष्टीने असं काही वातावरण बनतंय का यावर आपण लक्ष ठेवणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये कुठे ढगाळ परिस्थिती नाही, दक्षिण भारतात ढगाळ परिस्थिती नाही आहे आणि निरभ्र अशा प्रकारचं आकाश आहे आणि या परिस्थितीचा थंडी वाढण्याकरता अनुकूल प्रभाव निर्माण झाला आहे. आणि पर्यायाने महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट अजून दोन तीन दिवस तरी कायम राहणार आहे. हळूहळू तिचं प्रमाण सोळा तारखेनंतर कमी व्हायला लागेल. मग सतरा, अठरा, एकोणीस जवळपास वीस तारखेपर्यंत थंडी कमी राहील. परंतु तरी देखील उत्तर भारतात एकापाठी एक येत असलेले डब्ल्यू डी हे प्रभावी राहणार आहेत आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा उत्तर भारतातून येणारी शीतलहर ही महाराष्ट्रामध्ये, मध्य भारतामध्ये थंडीचं वातावरण निर्माण करेल. त्यामुळे थंडी ही डिसेंबरमध्ये राहणार आहे. पावसाच्या वातावरणासंदर्भात स्पष्ट संकेत जरी नसले तरी उत्तर भारतामध्ये लवकरच म्हणजे वीस तारखेनंतर प्रभावी डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता आहे. आणि प्रभावी डब्ल्यू डी कधीकधी मैदानी भागावरही परिणाम करतात. त्यामुळे पंजाब, दिल्ली, हिमाचल प्रदेश, उत्तर राजस्थान या भागावर कधीकधी पावसाळी प्रभाव निर्माण होण्याची शक्यता असते. तर असं काही वातावरण तयार होतं का यावर आपण लक्ष ठेवून आहोत. असं एक दिसतंय की सतरा तारखेनंतर थोडं वातावरण बदलेल, थोडं ढगाळ वातावरण स्थानिक स्वरूपात काही ठिकाणी निर्माण होईल आणि मग पर्यायाने थंडी कमी होण्यास मदत होईल. आपण बघितलेलं आहे यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील बारा तारखेला पहाटे पाच वाजता महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी थंडी आहे. जरी या ठिकाणी आपल्याला दहा अंशाच्या वरती थंडी दाखवण्यात येत असली तरी काही ठिकाणे यामध्ये असे आहेत जिथे थंडीचं प्रमाण अधिक आहे. ही थंडी तेरा तारखेलाही असणार आहे. ही थंडी चौदा तारखेला देखील असण्याची शक्यता आहे. ही थंडी पंधरा तारखेला देखील असण्याची शक्यता आहे. आपण एक बघतो या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला वातावरण बनलेलं आहे की सोळा तारखेला देखील थंडीचं प्रमाण राहणार आहे, परंतु थंडी कमी होण्यास सुरुवात होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.